नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं ॲग्रोवन. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अवकाळी पाऊस तसंच गारपिटीमुळे झालेल्या पीक नुकसानीचे पंचनामे आता पूर्ण झालेत. पण नुकसानीची मदत नेमकी किती आणि कधी मिळणार यावरून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम दिसतोय. कारण 2022मध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी मदत कमी जास्त मिळाली होती. यंदाही असाच गोंधळ होतो की काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय आणि याची चर्चा गावागावात सुरू आहे. पण यंदा तसं काही होणार नाही. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात अवकाळी पाऊस तसंच गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना वाढीव मदत मिळेल असं सरकारनं GR म्हणजे शासन आदेश काढून स्पष्ट केलंय. शासनानं आपल्या GR मध्ये म्हटलंय की नोव्हेंबर 2023 आणि त्यापुढील काळामध्ये अवकाळी पाऊस, गारपीट तसंच इतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानीसाठी वाढीव दरानं मदत मिळेल. म्हणजेच काय, तर नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये जे काही नुकसान झालंय त्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना वाढीव मदत मिळणार आहे. म्हणजेच जुनी मदत मिळणार नाही हा प्रश्न इथं येतच नाही. आता हे तर स्पष्ट झालं की शेतकऱ्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या नुकसानीसाठी वाढीव मदत मिळणार. पण ही वाढीव मदत किती आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी मदत किती वाढवली? तर शेतकऱ्यांना पूर्वी हेक्टरी नुकसान भरपाई कोरडवाहू पिकांसाठी 8,500 रुपये मिळत होती, ती आता 13,600 रुपये केली. तसंच बागायती पिकांसाठी आधी 17,000 रुपये मिळत होती, ती आता 27,000 रुपये केली. तसंच फळ पिकांसाठी आधी 22,500 रुपये मिळत होते, ते आता 36,000 रुपये केले. म्हणजेच काय, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात पीक नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कोरडवाहू पिकांसाठी 13,600, बागायती पिकांसाठी 27,000 रुपये आणि फळ पिकांसाठी 36,000 रुपये मदत मिळणार आहे. तसंच शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकारनं नुकसानग्रस्त क्षेत्राची मर्यादासुद्धा वाढवली आहे. आधी मदत देण्यासाठी 2 हेक्टरपर्यंतची मर्यादा होती, पण आता सरकारनं ती वाढवून 3 हेक्टरपर्यंत केली आहे. म्हणजेच शेतकऱ्याला 3 हेक्टरपर्यंत मदत मिळणार आहे. समजा एखाद्या शेतकऱ्याचं 4 हेक्टरचं जरी नुकसान झालं, म्हणजे नुकसानग्रस्त क्षेत्र 4 हेक्टर किंवा 5 हेक्टर जरी असलं तरी मदत ही मात्र 3 हेक्टरपर्यंतच मिळेल. तसंच नुकसानीचं सर्वेक्षण करताना प्रशासनानं जेवढ्या क्षेत्राची नोंद केली आहे तेवढ्या क्षेत्रासाठी शेतकऱ्याला मदत मिळणार आहे. आता तुमचं नुकसानग्रस्त क्षेत्र किती नोंदवलं गेलं, म्हणजे किती क्षेत्राची नोंद झाली याची माहिती तुम्हाला तालुका कृषी कार्यालयात मिळेल. आता तुमचं क्षेत्र कोरडवाहू आहे, बागायती आहे का फळबाग आहे हे तुम्हालाच माहिती आहे, तुम्हाला तिथं जाऊन विचारण्याची गरज नाही आहे. फक्त नोंद कशाची झाली आणि किती झाली तेवढी एक पडताळणी करा. एकदा तुमच्या नावावर नुकसानग्रस्त क्षेत्राची नोंद किती झाली, म्हणजे 1 हेक्टर, 2 हेक्टर, 3 हेक्टर किंवा 1 हेक्टरपेक्षा कमी झाली, ते क्षेत्र एकदा तुम्हाला कळालं आणि सरकारने जी मदत जाहीर केली हेक्टरी त्याचा जर तुम्ही गुणाकार केला तर तुम्हाला किती मदत मिळू शकते याचा आकडा तुम्हाला काढता येतो. आणि हा आकडा तुम्ही नक्की काढा, कारण जेव्हा तुमच्या खात्यामध्ये ही मदत येईल तेव्हा आलेली मदत ही योग्य आहे का अयोग्य आहे, कमी आली का जास्त आली हे तुम्हाला सुद्धा कळेल. आता आणखी बहुतांश शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की ठीक आहे, आता पंचनामे झाले, सरकारनं वाढीव मदत सुद्धा जाहीर केली, पण नेमकी ही मदत मिळणार कधी? तर जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आता कुठं पंचनामे पार पडले, आता नुकसानग्रस्त क्षेत्राचा आकडा पुढे आलाय. मग आता ह्या नुकसानग्रस्त क्षेत्रासाठी म्हणजे शेतकऱ्यांना नेमका किती मदत द्यायची त्याचा आकडा अजून काढायचा आहे.
आणि तो लवकरच पुढे येईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात मदत जमा होण्यास सुरुवात होऊ शकते. पण नेमकी तारीख अजून जाहीर करण्यात आलेली नाही आहे. जेव्हा ही तारीख सरकार जाहीर करेल त्यावेळी आम्ही तुम्हाला ही माहिती देऊच. आता या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे काही नुकसान झालं त्याच्या मदतीबाबत अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याचे उत्तर आम्ही नक्कीच देऊ. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून विविध शेतीमालाचा बाजारभाव, दुष्काळी मदत, अनुदान, पीक विमा या सगळ्या विषयांचा आढावा घेत असतो. त्यामुळं आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की लाईक आणि शेअर करा.